jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat या बातमीपत्रात. अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील हे गेल्या 5 दिवसांपासून आमरण उपोषणास बसले असून त्यांनी पुकारलेल्या महाराष्ट्र बंदाच्या हाकेला आज जामखेड तालुका कडकडीत बंद पाळण्यात आलाय. जामखेड तालुका बंदामुळे सर्व रस्ते निर्मनुष्य झाल्याचं पाहायला मिळाले. जामखेड शहरात रस्त्यावर शुकशुकाटही पाहायला मिळालाय. कडकडीत बंद पाळण्यामुळे दुकानदार, टपरीधारक, भाजीपालावाले या सर्वांचे जामखेड मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आभार मानण्यात आले. जरांगे पाटलांना पाठिंबा म्हणून पाटलांसारखेच दिसणारे हुबेहूब हनुमंत मोरे देखील उद्यापासून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणास बसणार आहेत.
महाराष्ट्र सरकारला नम्र विनंती आहे की जरांगे पाटील यांची प्रकृती खूपच ढासळलेली आहे, तर आपण लवकरात लवकर म्हणजे उद्याच हे बोलून अधिवेशन बोलून जो काय अध्यादेश आहे त्याच्या कायद्यामध्ये रूपांतरित करून मराठा समाजाला न्याय द्यावा, हीच महाराष्ट्र सरकारला नम्र विनंती आहे.
जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी उद्यापासून उपोषणाला बसत आहे.
भाऊसाहेब वाघचौरे पक्ष सोडून गेले होते, ते परत आले. त्यांनी शिवसेना चोरली नाही, परंतु सध्याच्या खासदारांनी गद्दारी करून शिवसेना चोरणाऱ्यांना साथ दिली. येणाऱ्या निवडणुकीत त्यांना जागा दाखवा असे आवाहन पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शिवसैनिकांना केले. कोपरगाव येथील जनसंवाद मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर खासदार संजय राऊत, मिलिंद नार्वेकर, वरुण सरदेसाई सह संपर्क प्रमुख राजेंद्र झावरे, जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे, तालुका प्रमुख बाळासाहेब रहाणे, शहर प्रमुख सनी वाघ आदी उपस्थित होते. उद्धव ठाकरे पुढे म्हणाले की सकाळी 10 वाजता ही सभेची वेळ नसते, तरीही एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेली गर्दी आणि उत्स्फूर्त स्वागत याने मी भारावून गेलो आहे. भाजपवाल्यांनी खासदार आमदार फोडले, पण त्यांना ज्यांनी निवडून दिले ते माझ्यासोबत आहे, हे यावरून सिद्ध होत आहे. येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत येथून निवडून येईल तोच शिवसेनेचा उमेदवार असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. कोतुळचे ग्रामविकास अधिकारी यांना गौण खजिनाबाबत ना हरकत दाखवल्यावरून आरेवारी करे शिवीगाळ करून कट मारून उडवून देण्याची धमकी दिल्याच्या आरोपावरून जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सीताराम देशमुख तसेच शंकर घोलप, धनंजय देशमुख, बाळासाहेब देशमुख यांच्या विरोधात अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संगमनेर तालुक्यातील तळेगाव, निमोण व इतर अनेक गावांमध्ये खुलेआम सुरू असलेल्या मटका अड्ड्यांवर तालुका पोलिसांनी कारवाई केली आहे. संगमनेर तालुक्यातील निमोण येथील बसस्थानकाच्या मागे सुरू असलेल्या मटक्याच्या एका अड्ड्यावर कारवाई करण्यात आली. या ठिकाणाहून पोलिसांनी 3700 रुपयांची रोकड हस्तगत केली आहे.
नगर सोलापूर महामार्गावर कर्जत तालुक्यातील निमगाव डाकू येथील भुयारी मार्ग खुला करावा या मागणीसाठी ग्रामस्थांनी 4 तास महामार्ग रोखून धरला. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाल्याने प्रवाशांचे हाल झाले आहेत. जिल्ह्याची खबरबात या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव सुद्रिक येथील श्री सुद्रिकेश्वर महाराज मंदिरातील चोरी प्रकरणी पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली आहे. चोरीपूर्वी रेकी केलेल्या आरोपींचे छायाचित्र पोलिसांनी मिळवली आहेत. दरम्यान या चोरीतील संशयित आरोपी जिल्ह्यातील उत्तरेतील संगमनेर, अकोले तालुक्यातील सरहद्दीवरील असल्याचं खात्रीशीर माहिती असून पोलीस त्यांचा कसून शोध घेत आहेत. राज्यात 53 दिवसांपासून अंगणवाडी सेविकांच्या संपावर तोडगा निघाला आहे. याशिवाय तांत्रिक कामासाठी अंगणवाडी सेविकांना स्मार्ट मोबाईल देण्याची मागणी शासनाने मान्य केली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील 5181 अंगणवाडी सेविकांना हे मोबाईल मिळणार आहेत. संगमनेर तालुक्यातील वडगाव पाणगावात असलेल्या SS Jahagirdar यांच्या सरकार मान्य देशी दारूच्या दुकानाची भिंत फोडून चोरट्यांनी दुकानातील देशी मद्याचे 46,556 रुपये किमतीचे 16 बॉक्स चोरून नेले. या प्रकरणाचा पोलीस तपास करीत आहेत. लहान मुलांना जंतातून आतड्याचे आजार होऊ नये म्हणून जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागामार्फत विशेष काळजी घेतली जाते. त्याचाच एक भाग म्हणून राष्ट्रीय जंतुनाशक दिनाचे औचित्य साधून मंगळवारी एकाच दिवशी 0 ते 19 वर्षापर्यंतचे बालके, शालेय मुले मुली अशा सुमारे 12 लाख लाभार्थ्यांना जंतनाशक गोळ्यांचे वाटप करण्यात आले. राष्ट्रीय जंतनाशक दिन मोहीम मंगळवारी जिल्ह्यातील ग्रामीण व शहरी कार्यक्षेत्रामध्ये राबवण्यात आली आहे. अज्ञात पुरुषाचा मृतदेह आढळून आलाय. ओळख पटू नये म्हणून संपूर्ण अंगावर ज्वलनशील पदार्थ टाकण्यात आलाय. त्यामुळे चेहरा विद्रूप झालाय. ॲसिड टाकल्याचा पोलिसांचा संशय आहे. हा मृतदेह मंगळवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास संगमनेर तालुक्यातून जाणाऱ्या नाशिक पुणे बाह्य वळण महामार्गावर गुंजाळवाडी शिवारात उड्डाण पुलाखाली आढळून आलाय. मयताची ओळख पटवण्याचे काम पोलिसांकडून सुरू आहे. जिल्ह्याची खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.